सर, तुम्ही नागपूरहून 1000 किलोमीटरहून तुम्ही आपल्या द्वित फार्मला खास ट्रेनिंगसाठी आलात, तर तुम्हाला ट्रेनिंग घेऊन कसं वाटतंय?
नमस्कार, मी त्र्यंबक सामू साकळे, नागपूरवरून आलेलो. मला आज Dwit फार्ममध्ये ट्रेनिंग घेऊन खूप चांगला नॉलेज मिळाला आणि माझ्या ज्या काही शंका होत्या त्या उमेश सरांनी समाधान त्याचं मला दिलं आणि प्रत्येक रोगांवर माहिती, परत शेड कसा असावा, <clears throat> त्याच्यानंतर फ्री रेंजमध्ये कोणकोणती झाडं लावावी त्याविषयी संपूर्ण माहिती दिली आणि संपूर्ण शेड आम्हाला समजावून सांगितलं आणि संपूर्ण कोंबडी पालनाविषयी काय काय छोट्या छोट्या शंका होत्या त्या आमचं समाधान झालं.
तर तुम्हाला म्हणजे खरोखर तुम्ही एवढ्या लांबून येऊन तुम्हाला समाधान वाटतंय का?
हो, 100% मला मी एवढ्या लांबून येऊन मला समाधान झालं, कारण माझ्या बऱ्याचशा शंका होत्या, त्या शंकाचं समाधान झालं इथं आल्यानंतर. त्यामुळे मी लांबून आलो याचं मला समाधान आहे.
ओके, धन्यवाद सर. सर, तुम्ही कुठून आलात?
मी मुंबईवरून आलो आहे.
तर तुम्हाला कसं वाटतंय म्हणजे आता ट्रेनिंग घेऊन, की भविष्यामध्ये तुम्हाला ट्रेनिंगचा फायदा होऊ शकतो का?
हो, भविष्यामध्ये म्हणजे जेव्हा मी शेड बनवेन त्यावेळेला या ट्रेनिंगचा भरपूर फायदा होईल. मी ऑनलाईन ट्रेनिंग पण अटेंड केलेलं आणि त्यानंतर फार्मवरती येऊन म्हणजे सर्व बारीक गोष्टी, वॅक्सिनेशन कसं करावं, फ्री रेंज एरिया, या सर्व गोष्टींची माहिती अगदी व्यवस्थितरित्या उमेश सरांनी दिली.
ओके. ओके, धन्यवाद सर. सर, तुम्ही कुठून आलात?
आम्ही भिवंडीवरून आलो.
तुम्हाला कसं वाटते ट्रेनिंग घेऊन?
जे काही उमेश सरांनी सांगितलं ते बरोबर एकदम समजला. वॅक्सिन कशी द्यायची, फ्री रेंज कसा करायचा, अंड्यांचा वगैरे सगळा चांगला.
ओके, धन्यवाद सर. सर, तुम्ही कुठून आलात?
ओतूरवरून आलो.
तुम्हाला कसं वाटतंय?
एकदम चांगलं वाटलं. इथं आल्यावरती पहिले सकाळी तुम्ही पाहुणचार तर अगदी मस्तच केलाय, त्याच्याबद्दल तर काही बोलायचंच नाही. त्याचप्रमाणे तुम्ही जी माहिती सांगितली देशी कुक्कुटपालन नाही का, त्याच्याबद्दल खूप समाधान वाटलं.
बरोबर.
आणि
सर, आपलं दुपारचं जेवण कसं वाटलं? म्हणजे तुम्हाला काय ट्रेनिंगमध्ये कोणी असं जेवण आतापर्यंत समजा तुम्ही घेतलं नाही माहिती, पण ट्रेनिंगमध्ये असं कोणी जेवण देत नाहीये, तर तुम्हाला जेवण कसं वाटलं?
हां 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 एकदम मस्त, दिल खुश हो गए.
धन्यवाद सर. सर, तुम्ही कुठून आलात? ओके, कदाचित अजून आपले बरेच असे प्रेक्षक आहेत. तर सर, तुम्ही कुठून आलात?
मी डहाणूवर आलो.
तुम्हाला कसं वाटतंय?
खूप छान वाटते, सगळी माहिती बरोबर दिली तुम्ही सर. ऑनलाईन आम्ही यूट्यूबला पाहतो, पण इथे प्रत्यक्ष प्रॅक्टिकल घेऊन थोडं चांगलं वाटतं.
ओके. सर, तुम्ही कुठून आलात?
मी बोईसरवरून.
बोईसरवरून. तुम्हाला कसं वाटतंय?
खूप छान वाटलं आणि इकडे कसं फ्री रेंजचे आम्ही यूट्यूबवर तर बघतच होतो, पण लाईव्ह आज बघितलं तर एकदम खरोखरच आहे इकडे. फक्त यूट्यूबवर फसवणूक आहे असं काही लोकांना वाटते, पण इकडे तसं काही नाही मिळत. इकडे पूर्ण खरोखरच आहे. आज आम्ही बघून आम्ही खूप खुश झालो.
सर, तुम्ही कुठून आलात?
मी सिल्वासावरून आलो आहे, दादरा नगर हवेली सिलवासा.
ओके सर, तुम्ही म्हणजे सध्या तुम्ही काय करताय?
सध्या मी ॲग्रिकल्चर सुपरवायझर आहे.
ओके, तर तुम्हाला कसं वाटतं ट्रेनिंग घेऊन?
सर, आम्ही इथे प्रत्यक्ष ट्रेनिंग घेतली, खूपच छान वाटलं.
ओके.
सर, म्हणजे तुम्ही औषधाचे जे माहिती दिली ते खूपच छान माहिती दिली.
ओके, धन्यवाद. तर अजून असे भरपूर असे इकडे लोक आलेले आहेत. तर सर, तुम्ही कुठून आलात?
मी बीडवरून आलो सर.
बीडवरून एवढ्या लांबून, आणि तुम्हाला कसं वाटतंय आल्यानंतर?
एकदम छान वाटलं. मी स्वतः 30 कोंबड्यापासून सुरुवात केलेली आहे.
ओके.
माझ्याकडे 200 पिल्ले होते, पण माझे पिल्ले मरत होते.
ओके.
ते मरण्याचं काय, कशामुळे मरतात हे पाहण्यासाठी आलो मी. आणि ती सर्व माहिती मिळाली, व्हॅक्सिन, फॉर्म आणि कंपाऊंडची सर्व माहिती मिळून माझे समाधान झालेलं आहे.
ओके. तर सर, तुम्ही कुठून आलात?
मी मुंबईवरून आलो, माहीमवरून.
ओके.
आम्ही थोडक्यात एवढंच सांगेन की की कुक्कुटपालनाकरता ट्रेनिंग घेणं खूप गरजेचं आहे आणि लसीकरणची माहिती हवीच.
तर सर, तुम्ही कुठून आलात?
मी भिवंडीवरून.
भिवंडीवरून. कसं वाटतं तुम्हाला?
एकदम छान वाटलं.
तर धन्यवाद. सर, तुम्ही कुठून आलात?
विक्रमगड.
कसं वाटतंय तुम्हाला?
छान वाटतंय.
सर, तुम्ही?
सांगलीवरून.
सांगलीवरून एवढ्या लांबून?
होय.
<laughs> तर समाधान वाटतंय का तुम्ही?
समाधान वाटलं आणि जे अपेक्षा होती तिथं भेटली आम्हाला.
ओके, आणि आपली फूडची क्वालिटी कशी होती?
अडचण होती ते पण
म्हणजे कसं आहे, आता एवढ्या लांबून लांबून लोक येत आहेत, तर बऱ्याच ठिकाणी जेवणाचा खूप असा प्रॉब्लेम असतो. तर तुम्हाला दुपारचं जेवण कसं वाटलं?
दुपार पण मस्त वाटलं आणि खरं म्हणजे आम्ही कालच आलोय. तुम्ही कालची बिन आमची जेवणाची सोय केली होती मस्त.
तर धन्यवाद.